उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी स्वच्छता ही सेवा अभियानाला प्रारंभ करताना स्वच्छतेप्रती लोकांच्या मानसिकतेमध्ये झालेल्या बदलाचं केलं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिवसानिमित्त भाजपाकडून सेवा पंधरवड्याचं आयोजन. स्वच्छता, आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिरासारखे विविध उपक्रम राबवणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी ओदिशाच्या दौऱ्यावरती. महिला सक्षमीकरणाच्या सुभद्रा या ओदिशा सरकारच्या प्रमुख योजनेची सुरुवात, रेल्वे प्रकल्पांची पायाभरणी आणि राष्ट्रार्पण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळातल्या रालोआ सरकारचे शंभर दिवस पूर्ण. प्रगतिशील आणि सुरक्षित भारत बनवण्यामध्ये सरकारला यश, अमित शहा. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. छत्रपती संभाजीनगर इथं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण. मराठवाड्याला दुष्काळमुक्त करून मागास हा शिक्का पुसून टाकण्याचा निर्धार व्यक्त करत मराठवाड्याच्या सर्वांगीण विकासाची मुख्यमंत्र्यांनी दिली ग्वाही. अरविंद केजरीवाल यांनी दिला मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा. आतिशी मार्लेना होणार दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री. पश्चिम बंगालमधल्या पीडितेचं नाव विकिपीडियावरून हटवण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. गणेशोत्सवाच्या अकरा दिवसांच्या चैतन्यमयी पर्वाची आज सांगता. मुंबई पुण्यासह राज्यभरातल्या गणेश विसर्जन मिरवणुकांना उत्साहात सुरुवात. आणि आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धेमध्ये सर्व सामने जिंकलेल्या भारतानं चीनलाही नमवून अजिंक्यपदाला घातली गवसणी, सलग दुसऱ्यांदा विजय. नमस्कार.